नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि प्रत्येक मालमत्ता मालकाला, भाडेकरूंना तसंच सामान्य नागरिकांना प्रभावित करणाऱ्या विषयावर बोलणार आहोत. अतिक्रमण. अतिक्रमण हा विषय गेल्या काही वर्षांपासून खूपच चर्चेत आहे. विशेषतः सर्वोच्च न्यायालयाने नुकत्याच दिलेल्या निकालामुळे बुलडोजर अॅक्शन, सरकारी जमिनीवरील अतिक्रमण आणि खासगी मालमत्तेवरील कब्जा याबाबत अनेक प्रश्न उपस्थित होतात. चला, अतिक्रमण म्हणजे काय, त्यावरील कायदेशीर उपाय आणि सर्वोच्च न्यायालयाच्या ताज्या निकालाचे तपशील सोप्या भाषेत समजून घेऊया. अतिक्रमण म्हणजे काय? अतिक्रमण म्हणजे कोणत्याही व्यक्तीने किंवा गटाने दुसऱ्याच्या मालमत्तेवर, जसे की जमीन, घर, सार्वजनिक स्थळ, बेकायदेशीरपणे कब्जा करणे किंवा त्याचा वापर करणे. हे खासगी मालमत्तेवर किंवा सरकारी जमिनीवर, जसे की रस्ते, रेल्वे लाईन, जलाशय होऊ शकते. उदाहरण, तुमच्या शेजारच्याने तुमच्या जमिनीवर बांधकाम केलं, जसं की सज्जा बाहेर काढला किंवा कुंपण घातलं. सरकारी जमिनीवर बेकायदेशीर बांधकाम, जसं की रस्त्यावर दुकान किंवा धार्मिक स्थळ, रेल्वे लाईन किंवा जलाशयांजवळ बेकायदेशीर घरे बांधणे. अतिक्रमणामुळे मालमत्तेचे मालक, स्थानिक प्रशासन आणि सामान्य नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाच्या ताज्या निकालानुसार सर्वोच्च न्यायालयाने अतिक्रमणाबाबत नुकताच एक महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे, ज्याने बुलडोजर अॅक्शन आणि अतिक्रमण हटवण्याच्या प्रक्रियेवर मोठा परिणाम केला आहे. या निकालाचे प्रमुख मुद्दे खालीलप्रमाणे आहेत. बुलडोजर ॲक्शनवर बंदी. सर्वोच्च न्यायालयाने बुलडोजर ॲक्शनवर तात्पुरती बंदी घातली आहे. कोणत्याही व्यक्तीवर दोषी ठरल्याशिवाय किंवा योग्य कायदेशीर प्रक्रियेशिवाय त्यांचं घर किंवा बांधकाम तोडता येणार नाही. कोर्टाने स्पष्टपणे सांगितलं की आरोपी असो वा दोषी, बेकायदेशीर तोडफोड होऊ शकत नाही. कायदेशीर प्रक्रियेची गरज. अतिक्रमण हटवण्यापूर्वी नोटीस देणं बंधनकारक आहे. ही नोटीस रजिस्टर्ड डाकेद्वारे पाठवावी आणि अतिक्रमणकर्त्याला 7 दिवसांचा वेळ द्यावा. ऑनलाईन पोर्टलद्वारे अतिक्रमणाशी संबंधित सर्व माहिती, नोटीस, कारवाई अपडेट्स डिजिटल स्वरूपात नोंदवली जावी. ध्वस्तीकरण आदेश तात्काळ लागू करता येणार नाही. अतिक्रमणकर्त्याला अपीलसाठी वेळ मिळेल. सार्वजनिक मालमत्तेवर कठोर नियम. सार्वजनिक ठिकाणी रस्ते, रेल्वे लाईन, जलाशय, कोणत्याही धार्मिक स्थळांचे मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा, दर्गा अतिक्रमण सहन केलं जाणार नाही. कोर्टाने सांगितलं की लोकांची सुरक्षा आणि हित हेच प्राथमिकता आहे. त्यानंतर नुकसान भरपाई आणि जबाबदारी. जर अतिक्रमणामुळे नुकसान झालं असेल तर नुकसान भरपाई देण्याचा आदेश न्यायालय देऊ शकतो. त्यानंतर त्याची गणना मालमत्तेच्या सध्याच्या मूल्यावर आणि झालेल्या नुकसानावर आधारित असेल. त्यानंतर वेळेत निपटारा. अतिक्रमणाशी संबंधित प्रकरणाचा एका महिन्याच्या आत निकाल लावला जावा, असा आदेश कोर्टाने दिला आहे. त्यानंतर अतिक्रमणाचे प्रकार. अतिक्रमणाचे दोन मुख्य प्रकार आहेत. खासगी मालमत्तेवर अतिक्रमण म्हणजे शेजारच्याने तुमच्या जमिनीवर बांधकाम केलं, जसं की सज्जा, कुंपण किंवा घराचा काही भाग. भाडेकरूने मालमत्तेचा बेकायदेशीर ताबा मिळवला. सार्वजनिक मालमत्तेवर अतिक्रमण. सरकारी जमिनीवर बेकायदेशीर बांधकाम, जसं की रस्त्यावर दुकानं, स्मशानभूमीवर कब्जा किंवा गायरान जमिनीवर शेती, रेल्वे लाईन, जलाशय किंवा सार्वजनिक रस्त्यांवर अतिक्रमण. अतिक्रमण हटवण्याची कायदेशीर प्रक्रिया. अतिक्रमण हटवण्यासाठी खासगी आणि सरकारी मालमत्तेसाठी वेगवेगळ्या प्रक्रिया आहेत. खासगी मालमत्तेवर अतिक्रमण. पहिली पायरी, मालमत्तेची कागदपत्र, सातबारा उतारा, मालकी हक्कपत्र तपासा आणि अतिक्रमणाची पडताळणी करा. त्यानंतर दुसरी पायरी म्हणजे अतिक्रमणकर्त्याला कायदेशीर नोटीस पाठवा आणि त्याला मालमत्ता रिकामी करण्यास सांगा. त्यानंतर तिसरी पायरी, जर अतिक्रमणकर्ता मालमत्ता रिकामी करत नसेल तर स्थानिक दिवाणी न्यायालयात दावा दाखल करा. यासाठी तुम्हाला मालमत्तेची कागदपत्र, फोटो आणि साक्षीदारांचे जबाब सादर करावे लागतील. त्यानंतर मोजणी. न्यायालय कोर्ट कमिशन नेमून मालमत्तेची मोजणी करू शकते, ज्यामुळे अतिक्रमण सिद्ध होईल. सरकारी मालमत्तेवर अतिक्रमण. पहिली पायरी, स्थानिक प्रशासन, ग्रामपंचायत, तहसीलदार किंवा नगरपालिका यांच्याकडे तक्रार दाखल करा. त्यानंतर दुसरी पायरी, तहसीलदार किंवा संबंधित अधिकाऱ्यांकडे अर्ज सादर करा, ज्यामध्ये मालमत्तेचा गट नंबर, सातबारा उतारा आणि अतिक्रमणाचा नकाशा जोडा. त्यानंतर तिसरी पायरी, प्रशासन नोटीस जारी करेल आणि सुनावणीनंतर अतिक्रमण हटवण्याची कारवाई करेल. महसूल आणि पोलीस मदत. ग्रामपंचायतीला किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांना महसूल आणि पोलीस यंत्रणेची मदत घेता येते. त्यानंतर मालमत्ता मालकांसाठी व्यावहारिक टिप्स. अतिक्रमणापासून मालमत्तेचं संरक्षण करण्यासाठी खालील पावले उचला. कागदपत्रे व्यवस्थित ठेवा. मालमत्तेचे सर्व कागदपत्र जसे की सातबारा उतारा, मालकी हक्कपत्र, कर पावत्या व्यवस्थित ठेवा. त्यानंतर नियमित तपासणी. मालमत्तेची नियमित पाहणी करा, विशेषतः जर ती खाली असेल किंवा भाड्याने दिली असेल. कुंपण आणि चिन्ह. मालमत्तेच्या सीमेवर कुंपण घाला किंवा मालकी दर्शवणारे फलक लावा. कायदेशीर नोटीस. जर कोणी अतिक्रमण केलं असेल तर त्वरित कायदेशीर नोटीस पाठवा. त्यानंतर भाडेकरू तपासणी. भाडेकरूंना मालमत्ता देताना त्यांचा पूर्ण तपास करा आणि नोंदणीकृत भाडे करार करा. स्थानिक प्रशासनाशी संपर्क. स्थानिक महसूल कार्यालय किंवा ग्रामपंचायतीशी संपर्क ठेवा आणि मालमत्तेच्या नोंदी नियमित तपास. अतिक्रमणकर्त्यांसाठी मार्गदर्शन.
जर तुमच्यावर अतिक्रमणाचा आरोप असेल तर खालील गोष्टी लक्षात ठेवा. नोटिशीला प्रतिसाद द्या. प्रशासनाकडून नोटीस मिळाल्यास 7 दिवसात उत्तर द्या आणि तुमची बाजू मांडा. कायदेशीर सल्ला, वकिलाची मदत घ्या आणि तुमच्याकडे मालमत्तेचा ताबा सिद्ध करणारे पुरावे जसे की वीज बिल, कर पावत्या सादर करा. मध्यस्थीचा पर्याय. खासगी मालमत्तेच्या बाबतीत मालकाशी मध्यस्थी करून वाद मिटवण्याचा प्रयत्न करा. कायदेशीर लढाई. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्यावर अन्याय होत आहे तर न्यायालयात दावा दाखल करा. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचे परिणाम. मालमत्ता मालकांसाठी मालकांना आपल्या मालमत्तेची नियमित देखरेख करणं आणि कायदेशीर कारवाईसाठी तयार राहणं आवश्यक आहे. प्रशासनासाठी बुलडोजर अॅक्शन सारख्या कारवायांवर नियंत्रण आलं आहे आणि प्रशासनाला कायदेशीर प्रक्रियेचं पालन करावं लागेल. सामान्य नागरिकांसाठी सार्वजनिक मालमत्तेवरील अतिक्रमण हटवण्यासाठी प्रशासनाला अधिक पारदर्शकता आणि जबाबदारी दाखवावी लागेल. कायदेशीर स्पष्टता. कोर्टाने अतिक्रमण हटवण्याच्या प्रक्रियेला अधिक पारदर्शक आणि कायदेशीर बनवलं आहे. त्यानंतर निष्कर्ष. अतिक्रमण हा एक संवेदनशील आणि गुंतागुंतीचा विषय आहे जो खाजगी आणि सार्वजनिक मालमत्तांवर परिणाम करतो. सर्वोच्च न्यायालयाच्या ताज्या निकालाने अतिक्रमण हटवण्याच्या प्रक्रियेला अधिक पारदर्शक आणि कायदेशीर बनवलं आहे. मालमत्ता मालकांनी आपल्या मालमत्तेचं संरक्षण करण्यासाठी सावधगिरी बाळगणं आणि कायदेशीर पावलं उचलणं गरजेचे आहे. त्याचप्रमाणे अतिक्रमणकर्त्यांनीही आपली बाजू मांडण्यासाठी कायदेशीर मार्गाचा अवलंब करा. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटू एका नवीन आणि रंजक विषयासह.